नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरडी देवपूजा कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. कोरडी पूजा म्हणजे काय, तर ज्यांना देवपूजा करण्यासाठी वेळ नाही, ज्या महिला वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी ही कोरडी देवपूजा कशी करायची याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवतांची दररोज पूजा उपासना केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरणात चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पिंडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्यनियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन ही नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. प्रातःकाली स्नानानंतर देवपूजा करावी. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावं. एकाग्रतेशिवाय केलेली पूजा कधीच यशस्वी होत नाही. म्हणून सकाळची वेळ पूजा करण्यासाठी श्रेष्ठ असते, कारण झोपेतून उठल्यानंतर आपले मन शांत आणि स्थिर असते. डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवाच्या भक्तीसाठी मन एकाग्र असणे आवश्यक आहे. यामुळे सकाळी पूजा करणे अधिक शुभ मानलं जातं. आपण देवाची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावर पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. ब्रह्ममुहूर्ताला देवतांचा मुहूर्त मानलं जातं. सकाळी उठून उपासना केल्यानंतर आपल्याला ईश्वर प्राप्ती होते. पहाटे सूर्योदयाच्या वेळी सर्व दैवी शक्ती जागृत होतात. प्रत्येक कुळाचे रक्षण करता अशी एक कुलदेवता असते. त्या कुळाच्या संपूर्ण पालनपोषणाची व संरक्षणाची जबाबदारी त्या देवतेवर असते. म्हणून आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती असावी. पण ज्यांना देवपूजेसाठी अजिबात वेळ नाही, दोघेही नवरा बायको जॉबला आहेत किंवा देवपूजेचा खूप कंटाळा येतो, अशा लोकांनी कशा प्रकारे पूजा करावी याची माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. या देवपूजेला तुम्ही कोरडी देवपूजा असेही म्हणू शकतात. या पूजेमुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुम्हाला देवी देवतांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतील. ही पूजा पंचोपचारे करावी लागते का? पंचोपचार म्हणजे काय, तर 5 उपचारांनी केलेली पूजा म्हणजे पंचोपचार पूजा.
कोरडी देवपूजा करत असताना देवांची पंचोपचारे पूजा कशी करावी, देवांना गंध, फुले, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य कसा अर्पण करावा, अगदी 2 मिनिटांमध्ये होणारी ही कोरडी देवपूजा आहे. ही अशी देवपूजा केल्यामुळे तुमच्या घराला कोणताही दोष लागत नाही. आजच्या या धावपळीच्या युगामध्ये नवरा बायको दोघेही व्यस्त राहत असतील, कामासाठी घरातून लवकर बाहेर पडावं लागत असेल तर अशा वेळी घरातील कामं आवरून काही जणांना कामावर जावं लागतं, देवपूजा करायला जमत नाही, तशीच राहून जाते. कुठेतरी काही जणांना वाटतं की आपल्याकडून देवांची पूजा होत नाही, आपण देवांचे काहीही करत नाही. एखाद्या सुट्टीच्या दिवशी देवपूजा केली तर तेवढीच त्यांना मनशांती वाटते. देवपूजा ही नियमानेच केली पाहिजे. ज्यांना देवपूजा करायला जमत नाही, ज्यांना देवपूजेचा आळस येतो, कंटाळा येतो, याचाच परिणाम घरामध्ये खूप प्रमाणात नकारात्मकता असते. घरामध्ये नकारात्मक वातावरण असल्यावर घरास उदास वाटते, बैचैन वाटते, पती पत्नीचे जमत नाही, घरात सतत भांडणे होतात. याचं कारण आपल्याला समजत नाही, कारण आपल्याकडून देवांची सेवा होत नाही. पण ज्यांना वेळ आहे, आवड आहे, त्यांनी नियमानेच पूजा केली पाहिजे. पण रोज ज्यांना देवपूजा करणे जमत नाही त्यांच्यासाठी कोरडी देवपूजा कशी करायची हे अगदी 2 मिनिटात होणारी ही देवपूजा आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. फोटो स्वरूपामध्ये देव ठेवावे, ज्यांना तुम्हाला आंघोळ घालायची गरज नाही लागणार. फोटो असतील तर फोटोंना स्वच्छ पुसून घेतले तरी चालते, फोटोंना आंघोळ घालायची गरज पडत नाही. तुमच्या घरात मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करावाच लागतो, त्याशिवाय मूर्तीला दैवत्व प्राप्त होत नाही. तुम्ही स्वामी भक्त असाल तर, तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर अशा वेळी तुम्ही स्वामींचा फोटो ठेवा, कारण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करावाच लागतो. कोरडी देवपूजा कशी करावी तर अगोदरच्या दिवशी आपण देवांना जी फुले अर्पण केलेली आहेत ती अगोदर आपल्याला काढून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण जो देवाला नैवेद्य अर्पण केलेला असेल, कोणताही नैवेद्य अर्पण केलेला असेल, खडीसाखर अर्पण केलेली असेल, तीही आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि देवाजवळ आपण जे पाणी ठेवलेलं आहे ते पण आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. आपण ते पाणी बदलायचं आहे, कारण त्याच्यामध्ये घरातील नकारात्मकता त्या पाण्याने शोषून घेतलेली असते, त्यामुळं ते पाणी बदलायचं आहे रोज. कोरडी देवपूजा करत असताना आपल्याला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याचीही आपल्याला पूजा करायची आहे. दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे आणि दिव्याला फुल व्हायचं आहे. कोरडी देवपूजा करण्यासाठी आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल एका फुलावर आपल्याला घ्यायचं आहे. फुल ताजं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर थोडंसं गंगाजल टाकून आपल्याला प्रत्येक देवांवर हे गंगाजल शिंपडायचं आहे. गंगाजल शिंपडून झाल्यानंतर स्त्री देवतांना आपल्याला हळद आणि कुंकू लावायचा आहे आणि पुरुष देवतांना चंदनचा टीका लावायचा आहे. आणि आपल्याकडं महादेवाची पिंड असेल तर त्याला आपण भस्म लावायचा आहे. देवतांना गंध लावून झाल्यानंतर ताजी फुलं अर्पण करायची आहेत. आपल्याकडं ताजी फुलांचं झाड नसेल किंवा ताजी फुलं नसतील तर तुम्ही एकदाच आठवड्याची फुलं बाजारातून आणून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. तीच रोज तुम्ही देवांना अर्पण करू शकतात. फुलं अर्पण करून झाल्यानंतर अगोदरच्या दिवशी आपण जी खडी साखर ठेवली होती ती आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यावरचं जे तुळशीपत्र ठेवलं होतं तेही काढून घ्यायचं आहे आणि आपण त्यानंतर त्यामध्ये दुसरी खडी साखर ठेवायची आहे किंवा साखर ठेवली तरी चालते. त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे. पाण्याचा लोटा भरून ठेवायचा आहे. देवांना नैवेद्य अर्पण करताना त्याच्यावर तुळशीपत्र ठेवले जाते. तुळशीची पानं तुम्ही एकदाच तोडून फ्रीजमध्ये ठेवू शकतात, कारण तुळशीपत्र हे कधीच शिळं मानलं जात नाही. यानंतर आपल्या देवघरापुढे साधी सोपी कोणतीही रांगोळी काढायची आहे. आठवड्याची रांगोळी काढावी असं काही नियम नाही. तुम्हाला जी कोणती रांगोळी येत असेल ती साधी सोपी रांगोळी काढावी किंवा एखादं शुभचिन्ह असलेली रांगोळी काढावी. ही रांगोळी नाही पुसली तरी चालते, रोज तीच ठेवली तरी चालते. रांगोळीशिवाय देवपूजा अपूर्ण मानली जाते. यानंतर धूप अगरबत्ती लावायची आहे. तुम्हाला रोजच्या रोज देवांना आंघोळ घालून देवपूजा करणे झाले नाही, तुम्ही अशी कोरडी देवपूजाही करू शकतात. यामुळेही घरात प्रसन्न वाटते. कोरड्या देवपूजेत तुम्हाला सुकलेली फुलं बदलायची आहेत, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि फुलावर गंगाजल टाकून देवांवर ते शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर रांगोळी तीच ठेवली तरी चालते किंवा तुम्ही दुसरी काढू शकतात. नैवेद्य बदलायचा आहे, पाणी बदलायचं आहे. त्यानंतर देवाची आरती करायची आहे. आरती तुम्ही तुपात फुलवाती भिजवून त्याने आरती करू शकतात किंवा कापूर वापरून तुम्ही देवांची आरती करू शकतात. तर कोरड्या देवपूजेत तुम्हाला हे नियम आहेत, ते करायचे आहेत. छोटंसं का होईना देवघर आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे. देवांच्या मोजक्याच मूर्त्या देवघरात पाहिजे, कारण त्यांची सेवा देखील आपल्याकडून व्हायला पाहिजे. नित्यदेवपूजेमध्ये 4 ते 5 मूर्त्या देवघरात असल्या पाहिजेत, ज्यांची तुम्ही पटकन पूजा करू शकता. पण कोणाचे बघून किंवा कोणी सांगून तुम्ही घरात इतर गोष्टी आणता, जसे की श्रीयंत्र, कवड्या, गोमती चक्र, शंख असेल तर याची देखील सेवा करावी लागते. जसे की श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे लागते, कवड्या असतील, गोमती चक्र असतील तर त्यांची देखील विशेष सेवा करावी लागते. ही सेवा तुमच्याकडून होत नसेल तर मग घराला दोष लागतो. ज्यांना तुम्ही गुरु मानता त्या गुरूंचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात असावी. आपली जी इष्टदेवता आहे, ज्यामध्ये कुलदेवी आणि कुलदेव आहेत, त्यांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरात असायलाच पाहिजे, कारण त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतात. यानंतर 5च मूर्त्या देवघरात असाव्यात, ज्यामध्ये गणपती, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, माता लक्ष्मी आणि शिवलिंग हे 5च देव देवघरात असावेत. या व्यतिरिक्त तुमच्या इच्छेनुसार बाकीचे देव वाढवू शकता. शुद्ध अंतकरणातून केलेली देवपूजा देवापर्यंत पोहोचते. देवपूजा करत असताना कोणाचे वाईट व्हावं असा भाव नसावा, कारण वाईट हेतूने केलेली देवपूजा देव कधीच स्वीकारत नाहीत. यामुळे तुमचे कधीच चांगले होत नाही. तर ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ नाही त्यांनी अशी कोरडी देवपूजा केली तरी चालेल. ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी आठवड्यातून एकदा तरी देवांना आंघोळ घालावी, पंचोपचार पूजा करावी. यामुळे तुम्हाला देवपूजेचं फळ मिळते. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.